श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा, तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिलेली आहे. गुढी कशी उभारायची, गुढीपाडवा आपण का साजरा करतो, गुढीपाडव्याला आपल्याला काय काय उपाय करायचे आहे याची बरीचशी माहिती मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ते व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचे आहेत. स्वास्तिक जे असतात तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिकची सुरुवात कोणत्याही शुभ कामापासून होत असते. म्हणजेच काय, कोणतंही शुभ काम आपल्याला जे हातामध्ये घ्यायचं आहे तिथे आपण प्रथम स्वास्तिक काढतो आणि त्यानंतरच ते शुभ काम आहे तर ते सुरुवात करत असतो. स्वास्तिक हे गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढत असतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत, अडचणी आहेत ना, तर त्या दूर होत असतात. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होत असतो. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी स्वास्तिक काढायचं आहे. पण उद्या तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेऊया. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, आपण ज्यावेळेस आपली फरशी पुसणार आहोत तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र, खडे मीठ टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला तुमची फरशी जी आहे तर ती पुसायची आहे. याने आपल्या घरामध्ये असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे, निगेटिव्ह शक्ती आहे तर त्या नष्ट होत असतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. त्याचबरोबर उद्या घरामध्ये तुम्हाला आपले जे मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याला होईल तेवढे उपाय आणि सेवा हे करावेत आणि जर आपल्याला सेवा करणं शक्य नाही आहे तर त्या आपण श्रवण तरी कराव्यात. तर कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत बघा, तुम्हाला उद्या विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रम, त्याचबरोबर उद्या भगवान ब्रह्माची सुद्धा पूजा केली जाते. कारण का गुढीपाडवा हा जो जो असतो तर तो असं म्हणतात या दिवशी भगवान ब्रह्माने पृथ्वीची रचना केलेली होती आणि याच दिवशी त्यांनी तिथी, वार, वेळ, तारीख याची सुद्धा रचना केलेली होती. तर त्यामुळे भगवान ब्रह्माचं गुढीपाडव्याला जे आहे तर ते पूजन केलं जातं. जी गुढी आपण उभारत असतो तर ते भगवान ब्रह्माचंच एक ध्वज किंवा त्यांचं प्रतीक असतं, तर त्यामुळे ही गुढी आपण आपल्या घरामध्ये उभारत असतो. तर आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कशाने काढायचं आहे त्याबद्दलची आता थोडीशी माहिती घेऊया. प्रथम तुम्हाला हे जे स्वास्तिक आहे तर ते चंदनाच्या साहाय्याने काढायचं आहे. आपल्या घरामध्ये जी चंदनाची पावडर असते किंवा तुमच्याकडे ऑलरेडी जे मिक्स चंदन असतं तर ते जर असेल तर ते घ्या. आता चंदन नाही आहे तर काय करावं, तर मग थोडीशी हळद घेतली तरीही चालेल. तर काय करायचं आहे बघा, थोडेसे तुम्हाला चंदन किंवा हळद घ्यायची, हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा किंवा चंदनामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि त्यानंतर पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. आपण गुढीवरती जो तांब्या ठेवणार आहोत, गुढीवरती चांदीचा किंवा पितळेचा किंवा तांब्याचा तांब्या ठेवला जातो, तर त्या तांब्यावरती तुम्हाला पहिलं जे स्वास्तिक आहे तर ते काढायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 4 डॉट द्यायचे आहेत. त्यानंतर त्याला कडेने ज्या दोन दंडक असतात तर ते सुद्धा द्यायचे आहेत. ते आपल्या मर्यादा, ते आपलं मर्यादा असतात, तर त्यामुळे ते दोन दंडकसुद्धा द्यायचे आहेत. दुसरं स्वास्तिक तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावरती काढायचा आहे. तिसरं स्वास्तिक तुम्हाला आपल्या किचनमध्ये जिथे भिंत असते तर त्या भिंतीवरती तुम्हाला काढायचं आहे. तर असे हे तुम्हाला 3 स्वास्तिक उद्या आपल्या घरामध्ये काढायचे आहेत आणि ह्या स्वास्तिकचं पूजनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. फक्त स्वास्तिक काढलं आणि झालं असं अजिबात नाही आहे. दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, एखादं फूल घ्यायचं आणि ह्या स्वास्तिकचं तुम्हाला पूजनसुद्धा करायचं आहे. म्हणजेच काय, हळदी कुंकू अक्षदा लावायचे आहे आणि त्यानंतर त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचे आहेत. तर हे स्वास्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आपल्या घरामध्ये घेऊन येत असतात. आपल्या घरामध्ये धन दौलत ऐश्वर आयु आरोग्याची बरकत घेऊन येत असतात आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने हे जे 3 स्वास्तिक आहेत तर ते नक्की आपल्या घरामध्ये काढा. नक्कीच आपल्या जीवनातले जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.